स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण तेवीस जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कोणत्या कलमाअंतर्गत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सदुसष्ट अ. हा प्रश्न पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊ. अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी जगदीप धनखड यांनी भारताचे उपराष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला होता. ते एनडीए पुरस्कृत उमेदवार होते. त्यांनी विरोधी पक्षांचे उमेदवार मार्गारेट अल्वा यांचा पराभव केला होता. त्याआधी ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. त्यांनी भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली होती. जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य कारणामुळे राजीनामा दिला. त्यांनी राष्ट्रपतींना राजीनामा सादर करताना म्हटले की वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांना कार्यातून विश्रांती घेणे गरजेचे आहे. याआधी कोणत्याही उपराष्ट्रपतीने कार्यकाळ संपण्यापूर्वी वैद्यकीय कारणामुळे राजीनामा दिला नव्हता. जगदीप धनखड यांचा कार्यकाळ हा दोन हजार सत्तावीस पर्यंत होता. भारतीय संविधानातील कलम सदुसष्ट अ नुसार उपराष्ट्रपती त्यांच्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर करतात. राजीनामा, मृत्यू किंवा अपात्रता यामुळे उपराष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास भारतीय संविधान आणि निवडणूक आयोगाच्या नियमानुसार साठ दिवसांच्या आत नवीन उपराष्ट्रपतीची निवड होणे बंधनकारक असते. कलम अडुसष्ट एक नुसार. भारतीय राज्यघटनेनुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. जर उपराष्ट्रपतीपद रिक्त असेल, अनुपस्थित असेल किंवा कार्यभार स्वीकारू शकत नसतील, तर राज्यसभेचे उपसभापती त्यांच्या अनुपस्थितीत सभापतीचे काम पाहतात. सध्या हरिवंश नारायण सिंग हे राज्यसभेचे उपसभापती आहेत. उपराष्ट्रपतींची कलमे समजून घेऊ. कलम त्रेसष्ट नुसार भारतात उपराष्ट्रपती हे पद असणे अनिवार्य आहे. कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. कलम पासष्ट नुसार राष्ट्रपती अनुपस्थित असल्यास उपराष्ट्रपती तात्पुरता राष्ट्रपती म्हणून काम करतो. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी कलम सहासष्ट लागू होते. यामध्ये लोकसभा व राज्यसभेचे सदस्य एकत्र येऊन गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. सदुसष्ट अ नुसार उपराष्ट्रपती त्यांच्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर करतात.
कलम सदुसष्ट सी नुसार उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ असतो, जो की पाच वर्षांचा आहे. कलम अडुसष्ट एक नुसार राजीनामा किंवा मृत्यूमुळे पद रिक्त झाल्यास साठ दिवसात नवीन निवडणूक होणे आवश्यक असते आणि कलम एकाहत्तर नुसार उपराष्ट्रपती निवडणुकीसंबंधी वाद हे सर्वोच्च न्यायालयात निकाली काढले जातात. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. महाराष्ट्र शासनाने कोणता दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून जाहीर केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बावीस जुलै. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत बावीस जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून घोषित करण्यात आला. या निर्णयासाठी पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी पुढाकार घेतला होता. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे देशी गायींचे संगोपन, संवर्धन व जनजागृती करणे आहे. देशी गायींच्या दूध, शेण व गौमूत्राचा जैविक, औषधी व शेती उपयोग लक्षात घेऊन शासनाने हा निर्णय घेतला आहे. याआधी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने देशी गायींना राज्यमाता गोमाता हा दर्जा दिला होता आणि महाराष्ट्र हे देशी गायींना राज्यमाता गोमाता दर्जा देणारे देशातील पहिले राज्य बनले होते. यानुसार मान्यताप्राप्त गोशाळांतील देशी गायींना पन्नास रुपये प्रतिदिन प्रतिगाय अनुदान शासनाकडून दिले जात आहे. या दिनाचे आयोजन पशुसंवर्धन विभाग आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने केले जाते आणि लागणारा संपूर्ण खर्च महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या निधीतून केला जातो. गवळाऊ ही विदर्भातील देशी गाय असून इतर जातींमध्ये खिल्लार, देवणी, डांगी, लाल कंधारी यांचा समावेश होतो. ओके. प्रश्न तिसरा. भारतातील पहिले भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मुंबई. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतातील पहिले भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था म्हणजे Indian Institute of Creative Technologies, Mumbai येथे स्थापन करण्यात आली आहे. हे संस्थान ॲनिमेशन, दृकप्रभाव, गेमिंग, चित्रकथा आणि विस्तारित वास्तव क्षेत्रांतील प्रशिक्षणासाठी आहे. याची स्थापना माहिती व प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकारच्या सहकार्याने झाली आहे. तात्पुरता campus N F D C, Pedder Road, Mumbai येथे असून स्थायी कॅम्पस गोरेगाव फिल्म सिटीमध्ये होणार आहे. या संस्थेमुळे भारतात सर्जनशील उद्योग क्षेत्रातील कौशल्य विकासाला गती मिळणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या ऑपरेशन अंतर्गत राजस्व गुप्तचर संचालनालयाने सुमारे पस्तीस कोटी रुपये किमतीचे अवैध चीनी फटाके जप्त केले? योग्य उत्तर आहे ऑपरेशन फायर ट्रेल. डिटेलमध्ये समजून घेऊ. राजस्व गुप्तचर संचालनालयाने म्हणजे D R I operation fire trail अंतर्गत जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सात कंटेनरमध्ये लपवून ठेवलेले एकशे टन अवैध चीनी फटाके जप्त करण्यात आले. या फटाक्यांची एकूण अंदाजे किंमत पस्तीस कोटी रुपये इतकी होती.
फसवणुकीने या फटाक्यांची नोंद डेकोरेटिव्ह वस्तूंमध्ये करण्यात आली होती. ही कारवाई मुंबई, मुंद्रा आणि कांडला बंदरावर एकाच वेळी करण्यात आली. डीआरआयची स्थापना चार डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी करण्यात आली होती. याचे मुख्यालय हे दिल्ली येथे स्थित आहे. डीआरआय ही अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी गुप्तचर संस्था आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. वर्ष दोन हजार एकतीस पर्यंत विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इंग्लंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. आयसीसीने दोन हजार सत्तावीस, दोन हजार एकोणतीस आणि दोन हजार एकतीस या तीनही विश्व कसोटी अजिंक्यपद डब्ल्यू टी सी फायनलचे आयोजन इंग्लंडमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. इंग्लंडकडे कसोटी क्रिकेटचे समृद्ध इतिहास आहे आणि याआधीच्या फायनलचे आयोजनही यशस्वी झाले होते. इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट मंडळ यांना होस्टिंगचे अधिकार देण्यात आले आहेत. त्यामुळे वर्ष दोन हजार एकतीस पर्यंतचे सर्व डब्ल्यू टी सी फायनल्स इंग्लंडमध्येच होणार आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा. भारताचे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी सोळावे इंडिया ट्रेड फेअर दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणत्या देशात केले? योग्य उत्तर आहे जपान. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीने सोळावा इंडिया ट्रेड फेअर दोन हजार पंचवीस टोकियो, जपान येथे पंधरा ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला होता. याचे उद्घाटन केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी केले. या प्रदर्शनाचा उद्देश भारतीय वस्त्र आणि हस्तकला उत्पादकांना जपानी बाजारपेठेत प्रवेश मिळवून देणे हा आहे. ओके. प्रश्न सातवा. मोळी लिपीतील ऐतिहासिक दस्तऐवजांचे देवनागरी लिपीत रूपांतर करण्यासाठी जगातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल मॉस्कनेट कोणी विकसित केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे I I T Roorkee. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. I I T रुडकीने मॉस्कनेट म्हणजे मोळी स्क्रिप्ट नेटवर्क हे ए I tool विकसित केले आहे. हे टूल मोळी लिपीतील हस्तलिखित दस्तऐवजांचे देवनागरी लिपीत रूपांतर करते. या टूलसाठी मोरे ट्रान्स नावाचा विशेष डेटासेट तयार करण्यात आला आहे आणि हे व्हिजन लँग्वेज आर्किटेक्चरवर आधारित आहे, ज्यात दोन हजार प्लस दस्तऐवजांचे चित्र व ट्रान्सलिटरेशन आहे. हे ए I tool हस्तलिखित मोळी दस्तऐवज स्वतःहून ओळखून देवनागरीत रूपांतर करते. यामुळे प्राचीन दस्तऐवजांचे डिजिटायझेशन व अभ्यास सुलभ झाला आहे. ओके. प्रश्न आठवा. तेजस L C A Mark one A लढाऊ विमानासाठी लागणाऱ्या जीई चारशे चार इंजिनची दुसरी खेप भारताला कोणत्या देशाने पुरवली आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. स्पष्टीकरण पाहू. अमेरिकेने भारताला जीई एफ चारशे चार आयर्न ट्वेंटी इंजिनांची दुसरी खेप पाठवली आहे, जी तेजस L C A Mark one A लढाऊ विमानांसाठी वापरली जाणार आहे. हे इंजिन एच ए एल म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला मिळाले असून स्वदेशी लढाऊ विमान कार्यक्रमाला यामुळे वेग मिळणार आहे. हे इंजिन हलके, शक्तिशाली आणि विश्वासार्ह मानले जाते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू.
प्रश्न नववा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये उच्च शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षितेसाठी शक्तिश्री हा उपक्रम सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. ओडिसा सरकारने एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये शक्तिश्री ही योजना सुरू केली. तिचा उद्देश महाविद्यालये आणि विद्यापीठांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षितेची हमी देणे आहे. यामध्ये सीसीटीव्ही, हेल्पलाईन, महिला सशक्तीकरण प्रकोष्ठ व जागरूकता उपक्रमांचा समावेश आहे. ही योजना राज्यातील सोळा विद्यापीठे आणि सातशे तीस महाविद्यालयांमध्ये लागू झाली आहे. प्रत्येक संस्थेमध्ये किमान पाच शक्ती आपा म्हणजे महिला मार्गदर्शक नियुक्त केल्या जाणार असून त्या नियमित मार्गदर्शन देत राहतील. ओके. दहावा प्रश्न. खालीलपैकी कोणता देश जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ट्रॅकोमामुक्त झालेला पंचवीसावा देश ठरला आहे? योग्य उत्तर आहे सेनेगल. स्पष्टीकरण समजून घेऊ. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी डब्ल्यू एच ओने जाहीर केले की सेनेगलने ट्रॅकोमा या डोळ्याच्या संसर्गजन्य आजारावर नियंत्रण मिळवलं आहे. यामुळे सेनेगल हा ट्रॅकोमामुक्त होणारा पंचवीसावा देश ठरला आहे. तसेच सेनेगल हा आफ्रिकेतील ट्रॅकोमामुक्त होणारा नववा देश बनला आहे. ट्रॅकोमा हा क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य डोळ्यांचा रोग आहे. ओके. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.